नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Pratu's life and living या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, तुम्हालाही झोपेत किंवा चालताना अचानक पायाला गोळा येतो का? हा त्रास फार वेळा हलकाच वाटतो, पण कधीकधी तो अंगदुखी, थकवा आणि चिडचिड वाढवतो. पण घाबरू नका, आज आपण जाणून घेणार आहोत घरगुती उपाय, योग्य आहार आणि काही सोपे योगा व एक्सरसाइजेस जे पायाला, हाताला गोळा येण्यापासून तुम्हाला वाचवतील. आता गोळा येणं म्हणजे नेमकं काय असतं? तर गोळा येणं म्हणजे स्नायूंमध्ये अचानक अंकुचन होणं. आता याची मुख्य कारणं कुठली? तर शरीरातील पाण्याची कमतरता, मिनरल्स विशेषतः कॅल्शियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम यांची कमतरता, त्याचबरोबर जास्त वेळ उभं राहणं किंवा व्यायामाचा अतिरेक, चुकीची झोपेची पद्धतसुद्धा एक कारण असू शकतं, किंवा मग वृद्धत्वामुळेही आपल्या स्नायूमध्ये लवचिकतेचा अभाव निर्माण होऊन तुमच्या पायामध्ये सतत गोळा येण्याचं कारण होऊ शकतं. आता यावर काही घरगुती उपाय आपण करणार आहोत. मंडळी, हा व्हिडिओ आपण अत्यंत छोटा, कमी वेळेचा बनवत आहोत, पण हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि तुम्हालाही जर अशीच कुठली शारीरिक अडचण असेल ज्याचा उपाय तुम्ही शोधत आहात तेही मला कमेंटमध्ये विचारा, त्यावरही आपण नक्कीच व्हिडिओ बनवू. तर आता यासाठी काही घरगुती उपाय आहेत, ते म्हणजे कोमट पाण्याचा सेक घ्यायचा. हो, पाणी गरम करायचं, त्यामध्ये खडे मीठ टाकायचं आणि दहा मिनिटं आपली पायं त्यात बुडवून ठेवायची. त्यानंतर टाल्कम पावडर, आपल्या शरीराला बऱ्याचदा घाम आणि घर्षण झाल्यामुळे हे गोळे रोखण्यासाठी तुम्ही टॅल्कम पावडर वापरू शकता. त्याचबरोबर तुम्ही आहारात जर सततच तुमच्या पायाला गोळे यायला लागले असतील तर मग आहारात केळी, डाळिंब आणि कोरफडीचा रस हे तुम्ही घ्यायला सुरू करा. त्याचबरोबर झोपण्यापूर्वी हलका मसाज देत जा. रोज दोन ते तीन दिवसाला, म्हणजे आठवड्यातून दोन वेळा, तीन वेळा असं तुम्ही मसाज करा. मसाज करण्यासाठी तुम्ही नारळाचं किंवा तिळाचं तेल वापरू शकता. त्यानंतर काही अशी योगासनं मी तुम्हाला सांगणार आहे जे स्नायूंना लवचिकता देतात आणि गोळा येणं थांबवतात. तर त्यामध्ये पहिलं आहे ते म्हणजे ताडासन. हे आपल्या शरीराची लांबी वाढवतं, स्नायूंना ताण देतं. सकाळी उठल्यावर हे योगासन किमान दोन मिनिटे तुम्ही करा. त्याचबरोबर पवन मुक्तासन, पाय आणि पोटाच्या स्नायूंना यामुळे फार मोठ्या प्रमाणावर मदत मिळते. त्याचबरोबर अर्ध उत्तानासन, हे हॅमस्ट्रिंग्स आणि पिंढऱ्यांच्या स्नायूंना ताण मिळतो ह्या आसनामुळे, त्यामुळे हेही तुमच्यासाठी खूप फायदेशीर आहे. त्याचबरोबर अँकल रोल्स किंवा टोक वळवणे. हो, बसल्या जागी हलक्या हलक्या अँकल रोल्स तुम्ही करायला हव्यात. पायांची बोटे आत बाहेर वळवणे, पाय फडकावणे हे उत्तम आहे.
त्याचबरोबर सर्वात उत्तम म्हणजे चालणे. होय, दिवसातून किमान पंधरा ते वीस मिनिटे चालल्याने पायातील रक्तप्रवाह सुधारतो. व्यायाम करताना जर तुम्हाला दम लागत असेल तर असा व्यायाम करू नका. हळूवार स्ट्रेचिंग करा आणि तुमचा श्वासोच्छवास नियंत्रण ठेवणारे योगाच तुम्ही जास्त करा. आता डॉक्टरांचा सल्ला तुम्ही कधी घ्यायला हवा? जर तुम्हाला खूपच वारंवार पायाला गोळे यायला लागले असतील, सतत पाय सुजायला लागले असतील किंवा तुम्हाला जर रक्तदाब किंवा साखरेचा त्रास असेल तर अशा वेळी मात्र तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेणं फार गरजेचं आहे. तर मित्रांनो, पायाला गोळा येणं ही त्रासदायक गोष्ट असली तरी वर सांगितलेले उपाय, योग आणि थोडा वेळ शरीरासाठी दिला तर हा त्रास सहज दूर होतो. तर मंडळी, कुठला उपाय तुम्ही आधी ट्राय केला आहे किंवा आजपासून सुरू करणार आहात हे खाली कमेंटमध्ये मला जरूर सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुन्हा अशाच एका व्हिडिओसह.